श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शत्रू खूप त्रास देतोय. अगदी शेजारी पाजारच्यांनी नको नको केलेलं आहे. आपण कुणाच्या आदतही नाही, मदतही नाही, तरीही कुणाला आपलं चांगलं देखवत नाही. आणि काही जणांचं तर असं असतं की शत्रू घरचा आहे की बाहेरचा हेही समजत नाही, पण त्रास तर खूप सारा होतोय. काय होतंय हेही समजत नाही. बहुतेक वेळा तर असं होतं की अंगणामध्ये जे नाही ते वस्तू, जे नाही ते पदार्थ लोक आणून टाकतात. नक्की काय चालू आहे, उंबऱ्यामध्ये हळदी कुंकू लिंबू काही ना काही भेटतं. आणि कामातही बॉस खूप त्रास देतोय, कलिग खूप त्रास देतोय, शत्रू वाढत चाललेत, मित्र कमी होत चालले, मित्रांचं रूपांतरण शत्रूमध्ये होत चाललेलं आहे. सख्खे नात्याची लोकसुद्धा आज शत्रू बनलेले आहेत. आणि नक्की शत्रू कोण आणि मित्र कोण हेही समजायला म्हणजे हे होते की नक्की बाबा रे आपलं कोण, विश्वास कोणावरती ठेवायचा, मन कुठे रिकामं करायचा, इथपर्यंत बहुतेक जणांचा असा विषय होतो. काही काही लोक तर अक्षरशः डिप्रेशनमध्ये जातात. त्यांना असं वाटतं, अरे मी याच्यावरती एवढा विश्वास ठेवला, एवढ्या विश्वासाने याला असं असं बोललं, एवढ्या विश्वासाने याला ही ही माहिती सांगितली, छान असा सल्ला दिला, पण आज हाच माझ्यावरती उलटला, माझा याने गैरवापर करून घेतला किंवा याच्यामुळं मला आज खूप त्रास होतोय. कामामध्येही पाठीमागून आपण म्हणतो कानामागून आलं आणि तिखट झालं, असं बहुतेक वेळा होतं की नंतर ना आलेला कोणीतरी असतं, त्याला आपण सर्व काही माहिती सांगतो, बाबा असं कर, तसं कर, तसं कर, आणि तो व्यक्ती आपल्याला डावलून पुढे जातो, त्याचं इन्क्रीमेंट होतं, त्याचं प्रमोशन होतं आणि आपल्याला मात्र प्रमोशनही नाही, इन्क्रीमेंट नाही आणि काहीच नाही. म्हणजे असं जर तुमच्या बाबतीतही होत असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. पहा, श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे. श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर सारे उपाय केले, भरपूर साऱ्या सेवा केल्या, परंतु आजचा जो शनिवार आहे हा शनिवार आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. ह्या शनिवारीही आपल्याला असेच छान छान उपाय करायचे आहेत. कारण शनिवारी, आजच्या श्रावण शनिवारी जर आपण हा उपाय केला तर निश्चित याचं फळ 1001% तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ होता होईल तितकं शेअरही करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून सांगते. तुम्हाला माहीत आहे मी कधीच म्हणत नाही व्हिडिओ शेअर करा. आज यासाठी म्हणते की हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. खूप तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या नातेसंबंधातील लोकांमध्ये प्रेम जिव्हाळा पुन्हा निर्माण जर करायचा असेल तर निश्चित हा व्हिडिओ शेअर करा. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम साहित्य काय लागणार आहे ते सांगते. साहित्य लागणार आहे तुम्हाला हे तमालपत्र हे जे आहेत हे तमालपत्र काही ठिकाणी याला तेजपत्ता असेही बोललं जातं, तेजपत्ताही म्हटलं जातं आणि तमालपत्र. आता हा पहा, हा तमालपत्र, याला दांडाही आहे आणि पुढे टोकही आहे. हा तमालपत्र यालाही टोक थोडंसं गेलेलं आहे आणि दांडाही आहे. असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. शक्यतो अख्खं तमालपत्र भेटलं तर अतिशय उत्तम. असं तुटलेलं किंवा असं म्हणजे नाही का मध्ये बीळ वगैरे पडलेलं, ही अशी तुटलेली वगैरे तमालपत्र घ्यायची नाहीत. एकदम व्यवस्थित अशीच तमालपत्र घ्यायची. हे पहा, ही अशी तुटलेली फुटलेली असली तमालपत्र घ्यायची नाही. तर तुम्हाला जे तमालपत्र घ्यायचं आहे हे जे मी पहिलं दाखवलं हे अशा प्रकारचे तुम्हाला 7 तमालपत्र घ्यायचे आहेत. तमालपत्र घरात कितीही असू द्या, कितीही असू द्या, अगदी डब्बा भरलेला असू द्या, तरीही उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीन बाजारातनं नवीनच तमालपत्र आणायचे आहेत. आता माझ्याकडे एवढा मोठा डब्बा भरलेला आहे, तरीही मी काय करणार, ज्यावेळेस मला उपाय करायचा त्यावेळेस मी नवीनच तमालपत्र आणत असते. त्याचप्रमाणे काळी मिरी मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात काळी मिरी ही सहज मिळून जाते. काळी मिरी ही अख्खी घ्यायची, तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. त्याही 7 काळ्या मिऱ्या लागणार आहे. आता घरात भरपूर आहे ताई, मग घरातलं नाही, घरातल्या घ्यायच्याच नाही, बाहेरूनच तमालपत्र आणायचे, बाहेरूनच मिऱ्याही आणायच्या. काळी मिरी नजरदोष दूर करण्यासाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी, वाईट बाधा दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तसेच तमालपत्र हे सुद्धा निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, पॉझिटिव्हिटी खेचण्यासाठी, लक्ष्मी खेचण्यासाठी, जे आपले चांगली लोकं आहेत, नातेसंबंधाची लोकं आहेत, त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी, एखाद्याला मोहनी घालण्यासाठी हे दोन्ही साहित्य अतिशय उत्तम आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. म्हणून हे दोन साहित्य लागणार आहेत. दोन्ही साहित्य नवीन आणायचे आहेत. 5-10 रुपये जातील, परंतु 5-10 रुपये खर्च करून आपण जर आपल्या आयुष्याचं सोनं जर होत असेल, शत्रुपीडा कायमची नष्ट होत असेल, तर आपण एवढा खर्च तर साहजिक करू शकतो. आपण इथं तिथं ज्योतिषी, पुन्हा जे बाहेरचे असे पाहणारे वगैरे त्यांच्याकडे तर किती पैसे खर्च करतो, तर आपण 5-10 रुपये सहज खर्च करू शकतो. हे साहित्य घेऊन यायचं आहे. शनिवारी आणा किंवा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जर शुक्रवारी आला तर शुक्रवारी म्हणजे आदल्या दिवशी जरी आणून ठेवलं तरीही चालेल. शक्यतो व्हिडिओ शुक्रवारी टाकण्याचा मी प्रयत्न करेल, पण पाहूया. तर तुम्हाला हे जे साहित्य लागणार आहे हे साहित्य घेऊन या आणि साहित्य आणल्याच्या नंतर तुम्ही हा जो उपाय आहे हा 12च्या आतमध्ये, रात्रीच्या 12च्या आतमध्ये कधीही करू शकता. दिवसभरात करण्यापेक्षा संध्याकाळी 6 ते रात्री 12च्या आतमध्ये कधीही उपाय केला तरीही चालेल. काय करायचं, स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे, देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. एक बाऊल घ्यायची. बाऊल म्हणजे जे तुमचं लोखंड एखादं भांडं असेल ज्यामध्ये तुम्ही धूप वगैरे जाळता ते, किंवा धुपाचं भांडं जरी घेतलं तरी चालेल, किंवा एखादी मोठी पंती जी असते याची मातीची पंती, ती घेतली तरीही चालेल. हे घेऊन तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं. बसल्याच्या नंतर ना आपल्याला लागणार आहे कापूर. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर जो कापूर असेल तो घेतला तरीही चालेल. देवघराच्या समोर बसायचं, प्रथम दिवा लावून घ्यायचा, दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर ना धूप असेल तर धूप लावून घ्या, अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावून घ्या. हे लावून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हातावरती एक तमालपत्र घ्यायचं, जे मी आता तुम्हाला दाखवलं ते तमालपत्र.
तमालपत्र तुम्हाला उजव्या हातावरती घ्यायचं. ह्या तमालपत्रावरती तुम्हाला जर तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव तुम्हाला इथे मधोमध लिहायचं आहे. पहा, तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर नाव लिहा. नाव लिहिताना काळा पेन सोडून दुसरा कोणताही पेन तुम्ही वापरू शकता, फक्त काळा पेन वापरायचा नाही. मग लाल, हिरवा, निळा, केसरी किंवा पिवळा, नारंगी, आकाशी, म्हणजे जो तुम्हाला भेटेल तो पेन तुम्ही वापरू शकता. काळा पेन सोडून कोणताही पेन तुम्ही वापरू शकता. इथं शत्रूचं नाव लिहा. जर शत्रूचं नाव माहिती नाही तर फक्त शत्रुपीडा एवढं लिहिलं तरी चालेल. शत्रूचं नाव माहिती नाही तर इथं काय लिहितं तुम्हाला शत्रुपीडा, इथं बरोबर मधोमध काय लिहितं शत्रुपीडा, हे लिहून घ्यायचं. हे लिहिल्याच्या नंतर तुम्हाला हे तमालपत्र असं हातावरती ठेवायचं. हातावरती ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, एक जी काळी मिरी मी तुम्हाला सांगितली ती काळी मिरी ही तुम्हाला ह्या तमालपत्रावरती ठेवायची. ठेवल्याच्या नंतर हात असाच धरायचा, एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर शत्रुपीडाच्या जागी तुम्ही नाव घेऊ शकता, नाव माहिती नसेल तर शत्रुपीडा म्हणलं तरी चालेल. हे म्हणून झाल्याच्या नंतर हे तमालपत्र आणि ती मिरी घ्यायची, जे धुपाचं भांडं आहे त्यामध्ये ठेवायची, त्यावरती ज्या दोन कापूरवड्या आहेत त्या कापूरवड्या ठेवायच्या आणि हे प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित करून झाल्याच्या हे प्रज्वलित होत असताना तुम्हाला तुमच्या शत्रूपासून जी काही पीडा आहे किंवा जो काही त्रास आहे तो त्रास जो काही आहे तो तुम्हाला बोलायचा आहे की म्हणजे माझा हा हा त्रास आहे, ह्या ह्या शत्रूचा मला त्रास आहे, हा शत्रू त्रास मला कायमचा नष्ट होऊ दे, ही शत्रुपीडा कायमची माझ्या मागची नष्ट होऊ दे, ही शत्रुपीडा काहीही राहून देऊ नको, माझे सर्व शत्रू माझ्या मित्रत्वामध्ये बदलू दे, शत्रूचा मला कधीही आयुष्यामध्ये त्रास होऊ देऊ नको. आणि एवढं म्हणून स्वाहा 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 3 वेळा बोलायचं. हे बोलून झाल्याच्या नंतरनं पुन्हा काय करायचं, ते पूर्ण भिजल्याच्या नंतरनं पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं. दुसऱ्या तमालपत्रावरती पुन्हा शत्रूचं नाव लिहा, नाव नसेल माहिती तर शत्रुपीडा लिहा. पुन्हा एक मिरी घ्यायची, मिरी याच्यावरती ठेवायची, काळी मिरी घ्यायची, काळी मिरी पुन्हा तमालपत्रावरती ठेवायची. पुन्हा बोलायचं ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. ओम रीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा. असं 3 वेळा बोलून पुन्हा त्या याच्यामध्ये भांड्यामध्ये पंतीमध्ये ठेवायचं, त्यावरती 2 कापूरवड्या ठेवायच्या आणि ते प्रज्वलित करायचं. पुन्हा जे काही तुम्हाला बाधा आहे, जी काही समस्या आहे, समजा तुम्हाला ऑफिसमध्ये तुमचा बॉस त्रास देतोय किंवा तुमचा पार्टनर एखादा त्रास देतोय, तर तुम्ही तुमच्या पार्टनरपासून मुक्तता व्हावी यासाठी तुम्ही बोलू शकता की मला माझा हा हा पार्टनर त्रास देत आहे किंवा मला माझा बॉस असा असा त्रास देत आहे, ह्या त्रासातून माझी मुक्तता व्हावी, या त्रासातून माझी मुक्तता व्हावी, या शत्रुपीडेतून माझी मुक्तता व्हावी, या शत्रू पिढीतून माझी मुक्तता होईल असं बोलायचं. आणि ते पुन्हा विजलं का पुन्हा तिसरं तमालपत्र घ्यायचं, त्यावरती तुमची इच्छा लिहायची, सॉरी त्यावरती शत्रुपीडा शब्द लिहायचा किंवा ज्या शत्रूचं नाव माहिती आहे त्या शत्रूचं नाव लिहायचं. पुन्हा एक मिरी घ्यायची, मिरी घेऊन पुन्हा जर शत्रूचं नाव असेल माहिती तर ते घ्यायचं, नसेल तर ओम अरीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा, ओम अरीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा, ओम अरीम श्रीम रीम शत्रुपीडा स्वाहा असं म्हणून पुन्हा 2 कापूरवड्या ठेवून हे प्रज्वलित करायचं. असं करत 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 तुम्हाला 7ही तमालपत्र आणि 7 मिरा त्यावरती ठेवून तुम्हाला कापरासोबत ह्या जाळायच्या आहेत. आणि तुमची जी काही शत्रुपीडा आहे किंवा जे कोणी तुमचे शेजारी पाजारचे जे कोणी त्रास देत असतील तर त्या त्रासातून तुमची मुक्तता व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय आहे. उपाय हे सगळं करून झाल्याच्यानंतर 7ही मिऱ्या आणि 7ही तमालपत्र जाळून झाल्याच्या नंतरनं ही जी राख झालेली आहे किंवा ही जी विभूती तयार झालेली आहे, ही विभूती काय करायची, एक जग घ्यायचा किंवा एखादा कलश घ्या किंवा एखादी वाटी घ्या, बाऊल घ्या, त्यामध्ये तुम्हाला ही राख सगळी घ्यायची आणि एक ग्लासभर पाणी घ्यायचं, ते पाणी ह्या बाऊलमध्ये टाकायचं आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला त्याच दिवशी करायचं आहे हा. <coughs> सॉरी, म्हणजे शनिवारी तुम्ही बसले, शनिवार तुमचं हे सगळं झालं, हे झाल्याच्या नंतर 5-10 मिनिटांनी लगेच उठायचं, हे सगळं म्हणजे राखेमध्ये पाणी आणि हे घेऊन घराच्या बाहेर जायचं, मोकळ्या जागेमध्ये जायचं आणि दक्षिण दिशेला हे पाणी तुम्हाला फेकून द्यायचं आहे. घराच्या बाहेर, अंगणाच्या बाहेर शिंपडायचं वगैरे काहीच नाही, हे पाणी डायरेक्ट दक्षिण दिशेला फेकून द्यायचं. म्हणजे आपण बाळाची नजर वगैरे काढल्याच्या नंतर कसं ती कागदाची नजर वगैरे काढतो आपण आणि पाणी बाहेर फेकून देतो, तसं हे पाणी दक्षिण दिशेला फेकून द्यायचं. फेकून दिल्याच्या नंतर ना सरळ घरामध्ये यायचं, कोणाबरोबर बोलायचं नाही, मोबाईल पाहायचा नाही, काही नाही काही नाही, डायरेक्ट घरामध्ये यायचं, घरातील कोणत्याही व्यक्तीबरोबरही बोलायचं नाही, डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं. बाथरूममध्ये गेल्याच्या नंतर ना चूळ वगैरे भरायची, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, पुन्हा येऊन देवाला नमस्कार करायचा, मुजरा करायचा स्वामी आईला. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे, निश्चित करून पहा. याने तुमची जी काही शत्रुपीडा आहे ही शत्रुपीडा तुम्हाला 3 तासामध्ये रिझल्ट येईल. 3 तासामध्ये जे शत्रू आहेत हे शत्रू तुमचे मित्र बनतील, हे शत्रू तुमच्या पुढे नाक रगडतील, हे शत्रू तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरतील, हे शत्रू तुमचे कधी मित्र होतील हेही तुम्हाला समजणार नाही. अगदी स्वतःहून बोलण्यासाठी येतील आणि स्वतःहून तुमचा सल्ला मागण्यासाठी येतील. परंतु कसं आहे माहिती आहे का, आपण म्हणतो एकदा जीभ भाजली की ताकही आपण फुकून पितो आणि तसंच करावं. कारण कसं असतं, सुखामध्ये सगळे असतात, दुःखामध्ये कोणीही येत नाही. आणि सुखाचे दिवस दुःखामध्ये बदलण्यासाठी हीच लोक जे आपण आपले आपले म्हणतो हीच लोक कारणीभूत असतात. म्हणून कधीही व्यवहाराशी क्लिअर राहावं, एका ताटात खावं पण व्यवहाराशी क्लिअर राहावं. कधीही कुणाबरोबरही म्हणजे सुसंगाशी संगत करावी, असंगताशी मैत्रीही करू नये, 10 पाऊल लांब राहावं, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं निश्चित कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.